दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर नगरीमध्ये सकल मातंग समाजाची वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर निघणाऱ्या जनआक्रोश मोर्चाच्या नियोजनाच्या बैठकीसाठी सकल मातंग समाज सोलापूर जिल्ह्याची महत्त्वाची बैठक सोलापुरातील हॉटेल प्रथम सात रस्ता येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन करताना पुणे छावणीचे आणि विधिमंडळातील अभ्यासू आमदार सुनील कांबळे हे म्हणाले की अनुसूचित जातीतील आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासाठी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली आझाद मैदानावर एकच लक्ष, आझाद मैदानावर पाच लक्ष या घोषणेनं लाखो बांधव उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या बैठका आयोजित करून समाज संघटित करून आरक्षण उपवर्गीकरणाचं महत्त्व सांगून जन आक्रोश मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्वस्व पणाला लावून मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. सर्व जिल्ह्यामधील आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार सर्वच काम करीत असल्याचं प्रतिपादन आमदार सुनील कांबळे यांनी यावेळी केलं. ते म्हणाले की सोलापूर शहरातील सोळा मातंग वस्त्या आणि सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यात जाऊन तेथे समाजातील नेते, कार्यकर्ते, संघटनेचे प्रमुख यांना एकत्र करून तालुक्यातील गावनिहाय समाजाची संख्या पाहून जनआक्रोश मोर्चाचं वातावरण निर्मिती करून इच्छुक समाज बांधवांच्या याद्या तयार करून त्यांना आझाद मैदानाकडे घेऊन येण्यासाठी सुविधा सकल मातंग समाजातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीनं करण्याचं आवाहन यावेळी आमदार सुनील कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन टी एस क्षीरसागर यांनी केलं, तर कार्यक्रमाची रूपरेषा आणि स्वागत संयोजक तथा राज्य समन्वयक सुरेश पाटोळे यांनी मानली. आभार प्रदर्शन किशोर जाधव यांनी केलं. या कार्यक्रमाला सोलापूर मातंग समाजाचे शहराध्यक्ष सुहास शिंदे, सामाजिक कार्यकर्ते समाधान आवळे, युवा नेते महादेव भोसले, गोविंद कांबळे, सुधाकर पाटोळे, सुनील खवळे आदी मान्यवर उपस्थित होते. ही बैठक यशस्वी करण्यासाठी रोहित खिलारे, ओंकार पाटोळे, सतीश बगाडे, रजनी डोलारे, श्रीकांत बोराडे, अजित पवार आदींनी परिश्रम घेतले.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या विचारांना आपण या महाराष्ट्रामध्ये ही मातंग समाजाची चळवळ पुढे नेतो, ते आपल्या सर्वांची अस्मिता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराशी प्रथमतः विनम्र अभिवादन. उद्याच्या वीस मेला मुंबईच्या आझाद मैदानावर मातंग शक्तीचं भव्य प्रदर्शन होऊ घातलेलं आहे आणि ते प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी, मातंगाच्या शक्तीचं प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी आज आपण सोलापूर जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी एकत्र झालो. या बैठकीचे सन्माननीय प्रमुख अतिथी आमचे बंधू
साहेब भोसले साहेब, ज्यांनी आमच्यासोबत गेल्या तीन साडेतीन वर्षापासून काम करतात सकल मातंग समाजाचं ते सुरेशजी पाटोळे, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि आपण थांबलेले सर्व, बसलेले, जिल्ह्यातून आलेले सर्व त्या त्या तालुक्यातले, जिल्ह्यातले संघटनेचे आपण सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी, मी मार्गदर्शन वगैरे करणार नाही, परंतु त्या ठिकाणी काही सूचना मात्र मी करणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुके, अकरा तालुक्यामधून आपण सर्व आलेला असाल असं समजून मी मोहोळमधून कोण कोण आले?
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.